नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल फक्त एक वाटी काजूपासून एकदम झटपट तयार होणारी आणि भरपूर अशी काजू कतली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि तुम्ही पहिल्या वेळेस जरी बनवत असताना अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्ट, एकदम दुकानासारखी काजू कतली बनवून तयार होते. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम छान आणि एकदम परफेक्ट प्रमाणात तयार होते. चला तर आपण वेळ वाया न घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काजू कतली बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी भरून काजू घेतलेले आहेत. तुम्ही कुठलीही एखादी वाटी घ्या घरातली आणि त्यांनी सगळे माप घ्या, म्हणजे व्यवस्थित होईल. तर इथे एक वाटी काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्ध्या वाटीला थोडेसे कमीसुद्धा असू शकते. तर हे शेंगदाणे मी कमी गॅसवरती भाजलेत, अजिबात कलर याचा चेंज करून घेतलेला नाही आहे आणि याच्यावरची साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही फक्तच काजू घेतले तरी चालेल, पण मी इथं थोडेसे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. आता सुरुवातीला हे काजू आपल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि चालू बंद करत याला बारीक असं वाटून घ्यायचं, बारीक असा याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी एकदम बारीक असा पावडर याचा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही याला हवं तर चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी असंच जाड ठेवलं आहे, अशासुद्धा छान लागतं. तर मस्त असं याला बारीक वाटून घेतलेले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्या शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि हे सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे. तर बघू शकता शेंगदाणेसुद्धा मी इथं बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही साहित्य तुम्हाला जर एकदा चाळून घ्यायचं असेल ना तरी पण चाळू शकता, पण असंच ठेवलं ना थोडंसं असं जाडसर खाताना एकदम छान असं लागतं, याची चव अशी दाताखाली थोडंसं कण आल्यानंतर, त्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. आता एक कढई घ्यायची, त्या कढईमध्ये आपल्याला एक वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आणि त्याच वाटीने पाऊण वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचा जास्त पण एक तार नाही किंवा त्याच्यापेक्षा कमी पण नाही असा पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तार होण्याआधीच आपल्या इथं बंद करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला पूर्ण साखर ही पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. तर बघू शकता पूर्ण साखर पाण्यात विरघळून घेतलेली आहे. त्या साखरेमध्ये थोडासा कचरा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, एखादा चमचा दूध त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे सगळे घाण साखरेमधले अशी वरती येते. बघू शकता अशा पद्धतीने सगळे घाण वरती आल्यानंतर आपल्याला एखाद्या चमच्याने हे काढून घ्यायचं आहे सगळा हा कचरा, म्हणजे व्यवस्थित असा स्वच्छ पाक तयार होतो. तर बघू शकता स्वच्छ असा आपला पाक तयार झालेला आहे आणि पाक आपल्याला जास्तही घट्ट नाही करायचा, आपल्याला एक तार व्हायच्या आधी त्याला बंद करून घ्यायचा आहे. आता पाक झाला का नाही आपण चेक करूया. आता पाक चेक करण्यासाठी इथं मी बोटावरती थोडासा पाक घेऊन बघितला आहे. तर बघू शकता असं दोन बोटाच्या मध्ये घेतल्यानंतर हलकीशी तार बनते, म्हणजेच आपला हा पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. जास्त पण याचा घट्ट असा पाक तयार करून घ्यायचा नाही आहे. आता लगेच आपल्याला हे काजूचं पावडर आपण वळून घेतलेली याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आणि गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं एकत्रित याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित याला एकत्रित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण जोपर्यंत थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि मिक्स करताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने आणखी थोडंसं याला आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे थोडंसं मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता आता इथं थोडंसं मिश्रण हे घट्ट दिसत राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचे. तर जास्त तूप टाकायची अजिबात गरज नाही. आता सुरुवातीला इथं थोडंसं इथं तूप मी टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं तूप मी इथं टाकून घेणार आहे. जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही. तर आणखी थोडंसं मी इथं तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तूप टाकल्यानंतर आपोआप कढई सोडायला लागतं. तर जोपर्यंत मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं. तर बघू शकता कढई सोडायला लागलेले म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेले आहे. आता एखाद्या ताटाला खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे ताटाला अजिबात चिकटत नाही. आणि अशा पद्धतीने चमच्याने सतत हलवत राहायचे. आता सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटत असेल, पण जसं जसं थंड होईल ना तसं तसं आपोआप हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता अशा पद्धतीने घट्ट व्हायला लागलेले. जास्त जर आपण जास्त घट्ट पाक केला ना तर ही काजू कतली आपली जास्त कडक होती थोडीशी. आपले एकदम सॉफ्ट आणि नरम काजू कतली बनवायची, त्यामुळे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिश्रण आपलं हळूहळू असं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि घट्ट झाल्याचा गोळा. तर थोडंसं तूप टाकून घ्यायचं, अर्धा चमचा. तर मी इथं तूप हे वितळून घेतलेले आणि फक्त अर्धा चमचा इथं तूप टाकून घेतलेले आहे. आता हे तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण असं मळून घ्यायचं आहे. हे काजूची पावडर मस्त असे मळून घ्यायचे, याचा गोळा तयार करून घ्यायचा, एकदम मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने काजू कतली जर बनवले ना तर सेम दुकानात भेटते ना सेम तशीच बनवून तयार होती आणि चवीलासुद्धा कोणाला खायला दिली ना समजणार नाही की घरी बनवली, एवढी छान चविष्ट जशी दुकानात भेटते सेम तशीच होती. तर बघू शकता याचा सॉफ्ट असा गोळा तयार केलेला आहे. आता काय करायचं, लगेच एखाद्या पोळपाटाला खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण चिकटत नाही. आणि याच्यावरती हे आपलं मिश्रण ठेवून छान असं लाटून जास्त मोठं जास्त बारीक पण ते सॉरी जास्त पातळ पण नाही लाटायचं किंवा जास्त मोठं पण नाही ठेवायचं, असं एकदम मिडियममध्ये लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने बघू शकता मी याला लाटून घेऊ राहिले लाटण्याने. तुम्हाला किती जाड ठेवायचे किंवा किती पातळ तरी पण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी तर जास्त पातळ पण नाही किंवा जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने लाटून घेतले. आता लगेचच आपल्याला असं काजू कतलीच्या आकारामध्ये याला कट करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने मी आता याला कट करून घेतलेले आहे. तर बघू शकता ही काजू कतली किती छान अशी झालेली आहे आणि एकदम सहज अशी निघू राहिलेली बघू शकता तुम्ही. मस्त अशी छान सेम जशी दुकानामध्ये भेटते ना सेम तशीच झालेली आहे आणि चवीला तर खूपच छान होते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम सेम दुकानात भेटतं सेम तसंच आहे. ह्या रक्षाबंधनला ना तुम्ही बाहेरून अशी मिठाई आणण्यापेक्षा घरीच अशी बनवा, स्वस्तात एकदम मस्त अशी आपली मिठाई बनवून तयार होती आणि चवीला कोणालासुद्धा कळणार नाही की तुम्ही याला घरी बनवले. खूपच छान आहे. तुमच्याकडे इथं सिल्वर पेपर असेल तर वरून सिल्वर पेपर लावलं तर अजिबात समजणार नाही की तुम्ही घरी बनवली म्हणून. खूपच छान बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा.
आणि तुम्हाला रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता किती छान आपली अशी काजू कतली बनवून तयार झालेली. फक्त एक वाटी काजूपासून आपली भरपूर अशी काजू कतली बनवून तयार झालेली आहे. कधी पण गोड खायचं मन झालं आणि तुम्ही अशी काजू कतली एकदम झटपट बनवून तयार करू शकताय. एकदम छान मस्त अशी आपली काजू कतली बनवून तयार झालेली आहे. बघू शकता, तुम्हाला तोडून दाखवते. तुम्हाला तोडण्यावरून याचं टेक्स्चर समजत असेल किती मस्त अशी झालेली. सेम दुकानात भेटते तशीच झालेली. नक्की बनवून बघा. रेसिपी कुठल्या क्षणी आवडली असेल प्लीज लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.